महाराज साहेब, अ, केंद्रीय मंत्री सातारा जिल्ह्यामध्ये तीन ते चार वेळा आले. आता लोकसभेचं तिकीटच घेऊन आले तर काय तुमचं चुकलं?
एक लक्षात घ्या, त्यांचं वयाने मोठं, सगळ्यांचा आशीर्वाद. मी आजपर्यंत लोकसभा लढलो. आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं की प्रत्येकाने मला सांगितलं, Udayanaraje तुम्ही आत्महत्या करा, असं कारण नाही, तुमच्या गप्पा नाही, सरपंच पदाचा पण राजीनामा देत नाही. निवडून आलेला खासदार पण शेवटच्या तीन महिन्यात कोणी पण दिला, पहिल्या तीन महिन्यात दिला असेल तर मी दिला. त्याचं मूळ कारण तुम्ही लक्षात घ्या. माझी ज्या घराण्याचं नाव सांगतो त्याच्याशी माझी बांधिलकी, ज्यांच्या विचाराशी जो विचार आचरणात आणतो त्यांच्याशी मी सहमत. मी कधीही मी इश्यू बेस्ड पॉलिटिक्स वरती विषय माझा असतो, कधी बाकीचं काय नाही. राजकारण कधी केलं नाही, कधी करणार नाही. केलं तर समाजकारण, लोकांचं हित ज्याच्यात जोपासलं जातं गेलं पाहिजे, त्या अनुषंगाने माझा नेहमीच प्रयत्न असतो. आणि मग अनेकांनी मला सांगितलं आत्महत्या तर आत्महत्या, पण ज्या विचार आपल्याला पटत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित, त्याबरोबर त्यांच्याबरोबर राहणार राहायचं, मग ते हिपोक्रेसी होती. मला जे आवडत नाही, ज्या गोष्टी आवडत नाही, मला सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण सगळ्यांना मीडियाला, की ज्या ज्या वेळेस एखादी गोष्ट मला ज्या मनाला पटत नाही त्यावेळेस मी उघडपणे सांगितलं की हे बरोबर नाही, हे चुकीचं आहे. प्रत्येक वेळेस अजय मिश्राजी जब बाहेर मतलब ससुर तो तो घर का है, ये सब देखते बड़ी पट्टी आती, वैसा नहीं था. मैं किसी को कम नहीं देखना चाहता हूँ, लेकिन जो गलत है, अगर मैं भी अगर गलत चीज करूँ तो मुझे भी शासन होना चाहिए, क्योंकि लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा लोक आपल्याला खासदार, आमदार ते त्या पदावरती जेव्हा चुनाव जिरवा देते, तो एक फर्ज बनता है, एक आपलं हे दायित्व असतं की त्या लोकांच्या नजरेत आपण पडू नये. जर लोकांच्या नजरेत पडणं एखाद्या वेळेस आपण ठीक आहे, ज्यावेळेस माणूस स्वतःच्या नजरेत, आदमी खुद के नजर में जब गिर जाता है तो किसी को मुंह मुंह दिखाने के लायक नहीं. और वैसा मैं मैंने उस वो सब संभाल के किया.
पण भारत सगळे सगळीकडे आता चर्चा एक आहे की Udayanaraje लोकसभेला उभा राहणार नाही. कारण काय झालं की बाकीच्या सगळ्यांनी स्वतःची इच्छा व्यक्त केली, पण अजून स्वतः Udayanaraje काय इच्छा व्यक्त केली नाही.
अहो, ज्या ज्या लोकांनी इच्छा व्यक्त केली आहे ती माझ्या.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.